सावळीत गॅसचा काळाबाजार, तिघांना अटक, कुपवाड पोलिसांची कारवाई. कुपवाड सावळी तालुका मिरज येथील ND Mauli HP gas agency या ठिकाणी घरगुती सिलेंडरमधील गॅस व्यावसायिक सिलेंडरमध्ये भरणाऱ्या बेकायदेशीर केंद्रावर कुपवाड पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत 5,31,880 रुपयाचं भरलेलं आणि रिकामे गॅस सिलेंडर, मशीन, मोटर, वजनकाटा असं साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी MIDC पोलिसांनी 3 संशयितांना अटक केलेली असून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. चंद्रकांत संभाजी कोळेकर वय वर्ष 36 राहणार सह्याद्रीनगर दत्त मंदिर जवळ SANGLI. मनोजकुमार जबराराम बिश्नोई वय वर्ष 20 राहणार HP gas godown शेजारी गजवर्धन पार्क ज्ञानगिरी वसाहत सावळी, मूळ गाव राहणार गोगादेवगड तालुका सेखला जिल्हा जोधपूर राजस्थान. रेवणकुमार सुरेंद्र महाजन वय वर्ष 29 राहणार प्लॉट नंबर 2 वसंत कॉलनी SANGLI अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. तर एका अल्पवयीनला ताब्यात घेतलेला आहे. सावळी तालुका मिरज येथील ND Mauli HP gas agency या ठिकाणी बेकायदेशीर घरगुती सिलेंडरमधील गॅस व्यावसायिक सिलेंडरमध्ये भरला जात आहे अशी माहिती कुपवाड पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी मिरजेच्या तहसीलदारांना पत्र देऊन कारवाईसाठी पुरवठा निरीक्षकांची मागणी केली. पुरवठा निरीक्षक रघुनाथ कोळी यांच्या उपस्थितीत कुपवाड पोलिसांनी सोमवारी दुपारी छापा टाकलाय. त्यावेळी बेकायदेशीरपणे घरगुती वापराच्या 14 किलोंच्या सिलेंडरमधून व्यावसायिक वापराच्या 19 किलोंच्या सिलेंडरमध्ये STP मशीनच्या सहाय्यानं गॅस भरत असल्याचं आढळलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.